तू व्हिडिओ बघतीये का?
कोणते?
तू माझ्या व्हिडिओमध्ये 2-3 व्हिडिओमध्ये आली.
<laughs> बऱ्याचशा लोकांच्या कमेंट्स पण वाचल्या मी.
गुड मॉर्निंग सर्वांना. आणि तुम्हाला हे दिसत असेल हा रात्रीचा कुठं चालला आहे, तर रात्रीचा नाही चाललोय, सकाळचे 5:30 वाजले आणि निघालोय, खूप दूर चाललोय, भूर चाललोय. तुम्हाला तर माहिती आहे की मी सांगितलंही होतं की नवीन ठिकाणी आता सेशन सुरू झाले आणि ते म्हणजे पारगाव शिंगवे. तर ते खूप दूर आहे आणि आजचा पहिला दिवस असणार आहे, तर मग सकाळीच निघणं आवश्यक होतं आणि त्या पद्धतीनं निघालो आहे. आणि हे सकाळचं पुणे आहे बघा, इथं गर्दी कधीच कमी होत नाही. आणि आपण आत्ता आहोत शिवाजीनगर परिसरात आणि इथून पुढं निघणार आहे. तर चला सांगतोच मी पुढं काय काय होतं. तर मित्रांनो आत्ता पोहोचलोय मी आळंदीजवळ. आणि आळंदीला आलं ना की कधी पण असं वाटतं की आपण पंढरपूरला चाललो काय की. सगळे माऊली दिसतात आजूबाजूला, दुरून दुरून आलेले भक्त असतात आणि माऊलींच्या दर्शनाला येतात. आणि हे बघा इथं खूप छान डेकोरेशन केलं आहे. ब्रिज संपला कीच आळंदी, श्री क्षेत्र आळंदी असं लिहिलेलं आहे. खूप छान वाटतं हे बघून आणि फील पण चांगला होतं. तर नमस्कार सगळ्यांना, आजचं सेशन संपलं आहे आणि घरी निघालो आहे आता आणि गाडीत बसून. तर हे इथं हे भरतायत, काय म्हणतात त्याला, CNG. आणि CNG भरून चाललो आहे. आणि हे बघा माझ्यासोबत कोण आहे, आमच्या ट्रेनर पार्टनर.
हॅलो.
तू व्हिडिओ बघतीये का?
कोणते?
तू माझ्या व्हिडिओमध्ये 2-3 व्हिडिओमध्ये आली.
<laughs> बऱ्याचशा लोकांच्या कमेंट्स पण वाचल्या मी. काही म्हणतात ॲरोगंट आहे, काही म्हणतात लग्न करणार आहे का, अजून काय. फ्रेंड्स पण असू शकतात, करेल तेव्हा सांगेल, पण असं थोडी आहे. आता सध्या आम्ही ट्रेनर म्हणून, ऑफिशियल ट्रेनर म्हणून काम करतोय आणि त्या ट्रेनिंगमध्ये आमचे वेगवेगळे सेशन्स फार छान होतात ते. आणि थोडंसं मला असं वाटतं की प्रत्येकाने विचार बदलावे. मला फार हसायला आलं, एक जण म्हणलं, ओ हिच्याशी लग्न करू नका, हिला फार ॲटिट्यूड आहे. <laughs> मी साधी एक सिंपल महिला आहे, सोशल वर्कर आहे, पत्रकार आहे, पत्रकारिता क्षेत्रात काम करते, सामान्य लोकांसाठी काम करते. ॲटिट्यूड ठेवून आम्ही काय करणार? पण मला काही वाटलं नाही त्याचं, पण जस्ट हसायला आलं. सो मी एक एक्सप्लेन केलं तुम्हाला तुमची बायको.
हा खरं आहे, त्या मॅडमला काही ॲटिट्यूड वगैरे नाही आहे, पण त्यांना चष्मा आहे. तर हे तसं वाटतं कधी कधी काय होतं, आपण एखादी गोष्ट बघतो कोणाची आणि आपण जजमेंट करतो की असं असेल, पण तसं नसतं काही. एवढं काही ॲटिट्यूड नाही आहे त्यांना. आणि बाकीची गँग बघा थांबली इकडं आमची.
तर त्या गाडीची CNG भरण्याची वाट पाहत आहेत.
पेट्रोल
चला सरिता, चला ना. तर ह्या काय बघत बसल्या, मोबाईल तिथंच बघत बसल्या आणि त्यामुळं काय कळलंच नाही. तर गाडी केलेली आहे आम्ही इथून जायला. तर आत्ता पोहोचलोय आता आळंदीमध्ये आणि पाठीमागच एक ठिकाण गेलंय, म्हणजे ते वडाचं झाड आहे तिथं, जिथं ज्ञानेश्वर माऊली आणि चांगदेव यांची भेट झाली होती. चांगदेव ज्या वाघावर बसून आले होते आणि इकडून नाही का ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या भावंडांनी भिंत चालवत नेली होती. तर ती भिंतही मी तुम्हाला दाखवतो आता, येईलच आता बघा पुढं. हे बघा, या इथं समोर जे आहे आता ती भिंत येणार आहे, जी भिंत ज्ञानेश्वर माऊलींनी चालवली होती. आणि त्या भिंतीच्या तिथं मंदिर करून ठेवलेलं आहे, म्हणजे ती लोक त्या भिंतीवर जाऊन बसायची तयारी होती लोकांची काही दिवसापूर्वी, त्यामुळे त्याला थोडा हे केलेलं आहे, कंपाऊंड केलेलं आहे. हा चौक येतो,
काहीतरी शक्ती असेल का नाही?
हे बघा या चौकात लिहिलेलं आहे ज्ञानेश्वर महाराज चांगदेव भेट. आणि ही इकडची जी भिंत आहे, इथं भिंत आहे ही काय हे मंदिर भिंतीचंच आहे.
हो हो.
ही आतमध्ये भिंत, हे काय इकडून दिसती, हे बघ ही.
भिंत आहे ना. हा, चालेल. कोणी बांधली आता.
चला चला. हा. हा दिसतोय तो आहे इंद्रायणीचा घाट आणि भाविक आंघोळीसाठी आलेले आहे बघा या घाटावर.
इंद्रायणीचा घाट एकदम फुललेला आहे.
खूप छान आणि पाऊस असल्यामुळे पाणी पण भरपूर आहे इंद्रायणीला सध्या.
लोक आहे तिथं.
तर नमस्कार मंडळी, आता बनवायचं आहे भेंडी. कारण काय, वरण भात तर पोळी, वरण भात पोळी तर झालंय, आता फक्त भेंडी बनवायची आहे. आणि भेंडी बनवली की मग काय वरणासोबत भेंडी खायला टेन्शन नाही आहे. तर कालच्या व्हिडिओला बऱ्याच कमेंट होत्या मी बनवलेल्या खिचडीसाठी. तर हां, ते तर आहे, मिरची जी आहे कापून टाकायला पाहिजे होती मी, पण ती नव्हती टाकली. आणि आता भेंडी कशी करावं, मी काय आजपर्यंत भेंडी कधी केलेली नाही आहे, पण तरी ट्राय करतो आता यूट्यूबला बघून मी ट्राय करणार आहे भेंडी. कारण भेंडीला जिरं मोहरी टाकतात की नाही हे पण माहीत नाही मला, त्याच्या अगोदर हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट होत्या की सुदर्शननं जायला नाही पाहिजे होतं. आणि दुसरं म्हणजे आजी आणि सानू, माझ्या व्हिडिओमध्ये आजी आणि सानू हे मेन कॅरेक्टर होते. पण झालं काय की ते गेल्यामुळं माझ्या व्हिडिओमध्ये जरा काय म्हणता येईल, डाऊनफॉल आला असंही म्हणावं लागेल. कारण तेच मेन कंटेंट होतं ना व्हिडिओचं आणि आता तेच नाही आहे. पण मी तरी पण म्हटलं की मलाही बरेच कमेंट येतात की दादा तुम्ही व्हिडिओ टाका, आम्ही बघणारे आहोत. त्यामुळं मग मी व्हिडिओ बनवणं सुरू केलं पुन्हा. आणि आजचाही व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की आळंदी वगैरे काय काय करून घरी यावं लागतं. तर हे तर रोजचं स्ट्रगल आहेच आता हे, पण आपल्याला आवड आहे आणि खूप छान शिकवायला मिळतं ना त्यात. टॉपिक खूप भारी आहे शिकवायची मुलांना, कारण हे जे टॉपिक आहे हे अभ्यासाव्यतिरिक्त आहे. अभ्यास म्हटलं की मुलांनाही बोर होतं, पण ॲक्टिव्हिटी बेस असल्यामुळं. तर आज एक टॉपिक होता, खूप छान टॉपिक होता तो, की सेल्फ अवेअरनेस, आपण स्वतः काय आहोत याची जाणीव मुलांना करून देणं खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी एक ॲक्टिव्हिटी होती की त्या ॲक्टिव्हिटीमध्ये काय असतं की 5-5 जणांचा ग्रुप करायचा, त्यांना गोल बसवायचा असं गोल राऊंडमध्ये, आणि सुरुवातीला त्यांना सांगायचं की प्रत्येकानं आपल्या वहीत आपल्या स्वतःविषयी चांगले 5 वाक्य लिहायचे. मग ते काहीही असू शकतात. मी खूप सुंदर आहे, मी हँडसम आहे, किंवा मी हुशार आहे, मला गणितात खूप चांगले मार्क पडतात, किंवा विज्ञानमध्ये मी एक्सपर्ट आहे, किंवा मी खूप छान, माझा स्वभाव चांगला आहे, मी सगळ्यांना समजून घेतो. अशा चांगल्या गोष्टी लिहायला सांगितल्या होत्या. तर मग ते लिहिल्यानंतर आता सगळ्या मुलांनी 5-5 वाक्य लिहिले आणि मग लिहायला लावावं लागतात ते 5 वाक्य. मग प्रत्येकाचे लिहिणं झाल्यावर मग त्यांना पुढची टास्क द्यावी लागते. त्यांना गोल राऊंड करून बसवलं की मग काय करायचं, त्यांच्या लेफ्ट साईडला कोण आहे हे सांगायचं. आणि ते जो त्यांच्या लेफ्ट साईडला असेल, एक टाळी वाजवली मी की ती त्यांची जी वही आहे ती लेफ्ट साईडच्या ग्रुप मेंबरकडं पास करायची. आणि मग ती पास केल्यानंतर त्याच्यामध्ये तो एक म्हणजे ज्याची वही आली त्याच्याविषयी तो, ज्याची वही ज्याच्याकडं आली तो त्याच्याविषयी एक वाक्य चांगलं लिहिल. आणि मग असं करून 5-5च्या ग्रुपमध्ये जवळपास 4 वाक्य होतात आणि मग ती 4 ते 5 वाक्य होतात आणि मग ती वही आपल्याकडं परत येते आपलीच. आणि मग खरी टास्क कुठे आहे तिथं आहे. मग त्यांना काय सांगायचं असतं की आता ही तू जी वही तुझ्याकडं आली तुझी, तर ते वाचून दाखवायचं. आणि वाचून दाखवले की सुरुवातीला 5 वाक्य तो स्वतःचे बोलतोच आणि ती कौतुकाचीच असते स्वतःची. आणि त्यानंतर पुढचे जे 4 ते 5 वाक्य जे असतात ते पण त्याच्याविषयी चांगलेच लिहिलेले, कारण त्यांना सूचना केलेली असते की ज्याची वही तुमच्याकडे येईल त्याच्याविषयी एक चांगलं वाक्य लिहायचं. आणि मग जेव्हा तो वाचतो की स्वतःचे 5 वाक्य चांगले वाचतो आणि त्यानंतर पुढचे 4 वाक्य जे आहे ते सगळ्यांचे जे हे करतो तो वाचतो, तर तेव्हा त्याला खूप भारी वाटतं की कारण काय असतं की आपल्याविषयी चांगला विचार कोण करतं की नाही हे माहीतच नसतं आपल्याला. आणि त्या ॲक्टिव्हिटीमधून मग त्याला वाचायला लावल्यावर त्याला विचारतो मी की अरे बाबा, तुला हे वाचून कसं वाटलं? तर ते विद्यार्थी सांगतो की खूप छान वाटलं मला. विद्यार्थिनी सांगते की खूप छान वाटलं मला. आणि मग तिनं सांगितल्यानंतर तिला हाही पण विचारतो की तू कधी यापूर्वी असा विचार केला होता का की तुझ्याविषयी इतकं चांगला विचार बाकीचे करतात म्हणून? तर साहजिकच त्या विद्यार्थिनीचं उत्तर असतं नाही, कारण मी कधी विचार केला नव्हता की माझ्याविषयी एवढा चांगला विचार करते. मग त्यानंतर सेल्फ अवेअरनेस हीच आहे की आपण जेव्हा निराश असतो किंवा खचून जातो तेव्हा आपल्याला सगळं वाईट दिसायला लागतं. पण मुद्दा हा आहे की आपल्याविषयी सगळे चांगला विचार करत असतात, फक्त आपण आपल्याविषयी वाईट विचार करत असतो. ही ॲक्टिव्हिटी एवढी छान आहे आणि त्यामध्ये सगळ्या मुलांना हे प्रश्न विचारले जाते की तुमच्याविषयी असा विचार करतात तुमचे मित्रमैत्रिणी, तुम्हाला वाटलं होतं का? आणि त्यांचं प्रत्येकाचं उत्तर असतं की नाही. आणि हेच मग सांगायचं असतं शेवटी की हा जो कागद आहे आजचा वहीतला, हा कागद कायम जपून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला खचून गेल्यासारखं वाटेल, निराश झाल्यासारखं वाटेल किंवा काहीतरी आपल्यामध्ये कमतरता असल्यासारखी वाटेल, तेव्हा हा कागद काढायचा आणि पूर्ण वाक्य वाचून काढायचे. तुमचा कॉन्फिडन्स आपोआप परत येईल. ही अशी ॲक्टिव्हिटी होती आणि ही ॲक्टिव्हिटी मला खूप आवडती. कारण काय की ह्या ॲक्टिव्हिटीमधून नाही का आपण स्वतः काय आहोत हे तर कळतंच कळतं, पण आपल्याविषयी जगसुद्धा किती चांगला विचार करतं हेही कळतं. अशा ॲक्टिव्हिटी घेऊन मुलांना शिकवताना खूप मजा येते आणि खरंच इंटरेस्टिंग काम आहे माझं. त्यामुळं मला खरं तर मला नाही का पत्रकारितेत खूप चांगला जॉब होता, खूप चांगली पगार होती आणि सिनियरिटी पण होती. पण माझं मन त्यात रमलं नाही, कारण मला असं काहीतरी करायचं होतं की आपल्याला एक समाधान मिळावं की कामातून. मग त्यामुळं मी ते निवडलं आणि त्यात आता आमचा ग्रुप पण बराच मोठा आहे, तर मजा येते काम करायला. तर असं आहे सगळं काम एकंदरीत. आणि बाकीचं तर मी तुम्हाला दाखवत राहीलच. आणि एका ताईंची कमेंट होती की आम्ही तिथंच पाबळच्या तिथंच आहोत, आमच्या मुली दिदीचं लग्न आहे, तर तुम्ही नक्की या. तर मी नक्की यायचा प्रयत्न करेल 27 नोव्हेंबरला ताई, thank you. आणि आणखी एका ताईचा पण मेसेज होता की तिकडं आले तर या टिंगरेनगरकडं. तर माझा आता विचार चालला आहे की फ्लॅट चेंज करावा इकडून, कारण माझं काम जे आहे ते येरवडा भागात असणार आहे, की आमचं कम्युनिटी किचनचं जे सुरू करायचं आहे आम्हाला, मग त्यामुळं आम्ही तिकडंच फ्लॅट बघतोय. जर कोणी पुण्यातला असेल किंवा तिकडच्या भागातला असेल तर 2 BHK किंवा 1 BHK असेल तर नक्की कळवा.
बघूया तिकडं जर जमलं तर मग तिकडं शिफ्ट होऊ, कारण ह्या महिन्यानंतर तर मी ठरवलं आहे तिकडं शिफ्ट व्हायचं. तर बघूया. चला, भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय. आणि कमेंट करताय तुम्ही तर त्याबद्दल खरंच धन्यवाद आणि अशाच कमेंट करत राहा, त्यामुळं माझाही उत्साह वाढतो व्हिडिओ करायला. Thank you, good bye.